आपण पाहत आहे बार्शी खांडवी रस्त्यावर या संबंधित ट्रॅक्टरला एर्टिगा गाडी येऊन मागून धडकलेली आहे. या रस्त्यावर वर्दळ वाहतूक असल्यामुळे बरेच ट्रॅफिक जाम झाले. गाडीची अवस्था बघून
लय काय दोनशे एकरात उतारा आहे रोज ग्रामपंचायतीमध्ये काम आता.
बार्शी खांडवी जवळ भीषण अपघात झालेला आहे. आपण पाहत आहे आव गाडीची अवस्था काय झालेली आहे. इर्टिका गाडीला अपघात झालेला आहे. सदर गाडी ट्रॅक्टरला मागून येऊन धडकलेली असल्यामुळे हा अपघात किती भीषण प्रकारचा आहे हा आपण पाहू शकता. हा गाडीचं पूर्ण चकनाचूर झालेली आहे.